हे इंद्रदेवा, या वसुंधरेवरती का पाठवलंय आम्हाला?
यमदेव, तुमच्या झालेल्या चुकांची शिक्षा म्हणून तुम्हाला पाठवतोय.
पण इंद्रदेवा, काय चुका झाल्या कळेल का आम्हाला?
आतापर्यंत तुम्ही यमलोकी सगळे वाईट विचारांचे मनुष्यांना घेऊन आलात, त्यात एकही चांगला व्यक्ती नाही, म्हणून आम्ही तुमचा पगार कापतोय.
पण देवा, मागच्या महिन्याचा पगार पण बाकी आहे देवा.
तुमच्या ह्याच चुकांमुळे आम्ही तोही पगार कापून ठेवलाय. आता जोपर्यंत तुम्ही वसुंधरेवरून एक चांगल्या विचाराचा स्त्री किंवा पुरुष घेऊन येत नाही तोपर्यंत तुम्हाला यमलोकी प्रवेश नाही. आणि हो, तोपर्यंत तुम्हाला स्वतःची शक्तीही वापरता येणार नाही.
देवा, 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 देवा!
देवा
<laughs> चित्रगुप्ता,
यमदेवा बोला.
हीच ती सुंदर वसुंधरा. आमचं सारखं जाणं येणं तर असतंच, आज तुम्ही प्रथमच आल्यात ना?
हो यमदेवा, खूपच सुंदर दिसत आहे ही वसुंधरा.
<laughs> हे वसुंधरा जे आहे ना, आपल्या स्वर्गापेक्षा आणि यमपुरीपेक्षाही सुंदर आहे.
हो यमदेवा, खूपच सुंदर आहे वसुंधरा. चला जाऊया आणि एक चांगला मनुष्य घेऊन परत वर जाऊया. चला.
<laughs>
काय झालं यमदेवा, लय हसताय?
चित्रगुप्ता,
बोला.
तुम्ही म्हणताय तेवढं सोपं काम नाही आहे ते.
नाही.
या वसुंधरेवरती ना वाईट विचारांचे लोक पावलं पावली मिळतील, पण चांगल्या विचाराचा माणूस शोधणं खूप अवघड आहे.
हो यमदेवा, खूपच कठीण दिसतंय मला चांगला मनुष्य शोधणं. चला जाऊया, शोधूया.
चला चित्रगुप्ता, चला खाली प्रस्थान करूया.
हा चला.
<laughs> आलोय आपण आता.
आलो.
हा,
अहो यमदेवा, आपण जागेवरतीच आहे.
<laughs> विसरलोच नाही का? स्मृतिभंश झालाय मला. इंद्रदेवानी सगळी शक्ती काढून घेतली आहे ना,
आपली शक्ती काढून घेतली देवा.
पुढचा पगार मिळेपर्यंत शक्ती पण परत मिळणार नाही.
अर अवघड झालं.
चला चला,
चला चालत जाऊ मग आता. अयो यमदेवा,
हा सावकाश या.
अयो
चला चित्रगुप्त, चला आपण पोचायला पाहिजे. आज दिलेलं दिवसभराचं कार्य आपण संपून वरती गेलो पाहिजे.
हा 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 हा.
यमदेवा, तुम्ही हस हसू नका ना.
बोला
यमदेवा बोला.
चित्रगुप्ता. हा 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 हा. हसायला पण येईना चित्रगुप्ता. हा, अवघड आहे. शक्ती गेल्यानंतर कसं होतं ना, आज प्रथम आम्हाला जाणवत आहे.
यमदेवा, किती लांबून आलोय आपण, चालत चालत चालत.
चला, आज काही करून आपल्याला काम पूर्ण केलं पाहिजे.
चला, केलंच पाहिजे.
चला,
आपले शक्ती आपल्याला वापस घेणं गरजेचं आहे.
या पृथ्वी तलावरती चालून चालून आता माझे पाय दुखायला लागलेत.
देवा, माझे पण खूप पाय दुखायला लागलेत.
चित्रगुप्ता,
बोला.
कुठला तरी ध्वनी माझ्या कानावरती येतोय ना? तुम्हाला काही आवाज येतोय का?
हो देवा, माझ्या पण कानावरती येतोय.
हा, बघा बघा, तो मनुष्य किती ध्यानमग्न आहे, देवाचं नामस्मरण करतोय नाही का?
हो देवा,
आणि देवाचं नामस्मरण करणारा व्यक्ती म्हणजे चांगलाच असला पाहिजे. म्हणजे काय, याला उचलायला पाहिजे.
हो देवा.
लगेच बाहुपाशात घेतो मी त्याला. हा <laughs> चित्रगुप्ता, कुठला तरी गंध येतोय मला.
अहो गंध नाही, हा दुर्गंध आहे.
छे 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 छे, हा मनुष्य पृथ्वी तलावरतीच घाण करतोय तर आपल्या यमलोकी किती घाण करेल नाही का?
या या जेवायला बसलोय मी, तुम्ही पण बसा जेवायला.
नको नको नको.
सुखाने हागू बी देत नाहीत काय नाही, जाता की नाही देव ठेवून.
चला चला चित्रगुप्त पळा.
I I I I देवा
चित्रगुप्ता
देवा,
असला घाणेरडा माणूस होता राव. हा,
हो
नशीब वाचलोत आपण.
वाचलो, बरं झालं.
हा हा, आता काय करायचं माहिती आहे का?
काय?
आता आपण असा माणूस शोधूया ना जो वाणीनं शुद्ध असेल, म्हणजे तो चांगला मनुष्य असेल.
हा बरोबर.
अशाच माणसाला आपण उचलूया नाही का?
आपण साधा चेहरा नाही बघितला पाहिजे.
साधा चेहरा इतिहास गेरा. चलो
चला निघूया. हा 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 हा.
हॅलो. अगं बायको, तू म्हणशील ते घेतलंय मी. हो, सगळं घेतलंय. साखर घेतली, तेल घेतलंय, मीठ घेतलंय, बटाटे घेतल्यात, कांदे घेतल्यात, बाकीचं सामान बांधायला लावलंय आजीला. अगं मी तुझ्या शब्दाच्या पुढे आहे का बायको? अगं हो, वांगी बी घेतल्यात तुझी. हो, आलोच मी, निघतो आता. हां
चित्रगुप्त, आपल्याला आपले ध्येय मिळाले बघा. हा, तुम्ही ऐकलंय ना
ऐकलं की
हा माणूस किती बायकोवरती प्रेम करतोय ते?
करतय करतय.
आणि ज्याचं बायकोवरती प्रेम आहे म्हणजे तो माणूस नक्कीच चांगला असला पाहिजे.
देवा, मला पण हा मनुष्य लय चांगला दिसतोय, आणि आपण उचलला पाहिजे.
नाही नाही, अशी गडबड नको, त्याला घरी जाऊ दे आणि एक शेवटची गोड मिठी घेऊ दे. हा काय
मिठी बायको सोबत ना.
<laughs> तुम्हाला पण मिठीचं काय पण आठवतंय. चला.
चला.
का रे, धर भाजीला आणलंय सगळे.
हा, आणली का भाजी?
हो.
काय हो, वांगी नव्हती का?
नाही आणली, बनव ना हीच.
का नाही आणली?
अरे होती बाजारात पण नाहीत आणली मी आता.
हा, मला आवडते ना म्हणून नाही आणली. तुम्ही मुद्दाम म्हणून केला असं.
मुद्दा म्हणून कशाला करू सारे?
मागच्या आठवड्यात पण नाही आणली, ह्या आठवड्यात पण नाही आणली.
अरे नाही आणली, आता जे आणलंय त्याच्यात कर स्वयंपाक जा.
मी नाही करणार, धरा तुमची भाजी.
मी तुझा नवरा आहे, तू माझा नवरा व्हायचा प्रयत्न करू नको.
मला राहायचंच नाही तुमच्यात.
ए सारे, माझ्या पुढे नखरा करू नका, एका झपाट्यात आडवी पाडीन बघ.
हा, मलाच मारा, लोकांसमोर तुम्ही मलाच मारा.
कोण लोक आहे तिथे? इथं काय तमाशा लावलाय काय? या या इकडे तुम्ही.
अरे बापरे,
हा
वाचलो बाबा.
देवा, दमलो लय.
काय मूर्ख माणूस आहे ना. हा, बायको भरती किती भांडला.
खूप मूर्ख माणूस आहे.
हा,
हो
अहो रेड्यासारखा माग लागलाय.
दमलो मी किती.
या माणसाला जर यमपुरीत नेलं ना, माझा आणि माझ्या बायको बरोबर भांडणं लावलं हो.
नको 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 नको, तो नको, तो नाही लागत आपल्याला माणूस.
चांगला माणूस शोधूया.
आता
कुठं शोधायचा बरं? हा, एक मिनिट हा. हा हा चला. आपलं कार्य काही सिद्धीत जात नाही वाटत आज. हा, काय करूया, थोडं क्षणभर विश्रांती करूया असं म्हणतोय. आपणास काय वाटतंय?
करूया करूया, थोडी विश्रांती करूया.
या स्थानापन्न व्हा. कोण आहे तिकडं? अरे मीच आहे. माझा गदाच लागला.
काय म्हणता काका?
काय ठीक आहे सगळं, पण एक दोन हजार रुपये द्या ना आम्हाला, गरज होती.
दोन हजार.
हा तर गरज आहे हो.
दादा तुला तीन हजार.
तीन हजाराची गरज होती.
ते दोन हजार, तीन हजार. कधी काही गरज लागली आवर्जून सांगायचं. अ, तुम्ही माझेच आहेत, मी तुमचाच आहे. आपण एकमेकाला मदत नाही करायची मग कोणाला करायची आपण, आहे का नाही? कधी काही सांगा, लागन त्यावेळेस तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, ठीक आहे?
चित्रगुप्त, तुमच्या लक्षात येतंय का काही?
येतय येतय.
काय लक्षात येतंय? हा भला माणूस दिसतोय, त्या गरीब लोकांना मदत करतोय, हा धन वाटतोय, धन. स्वतःच धन वाटणं म्हणजे किती पुण्याचं काम आहे, हा नाही का?
मला पण हा माणूस जरा चांगलाच वाटतोय, यालाच उचलायचा का?
हा, याला लगेच उचलूया आपण, क्षणाचाही विलंब न करता याला लगेच उचलूया. काय
पण ऐका, पैसे द्यायला मी जेवढा चांगला आहे तेवढाच याचा पैसा घ्यायला मी लय वाईट माणूस आहे. तुम्हाला माहिती, दहा रुपये टक्क्याचे पैसे वेळेत मला पोच झाले पाहिजे, आणि जर नाही भेटले तुम्हाला माहिती आहे काय करील ते. घर फोडीन, गाड्या उचलीन, काय जे जमल ते करील, लक्षात ठेवायचं.
तो व्याजाने पैसे वाटतोय म्हणजे सावकारकी करतोय तो. आ त्या गरीब लोकांची पिळवणूक करतोय, व्याजाने पैसे देतोय. हा मनुष्य योग्य नाही.
नको.
आपण दुसरा मनुष्य शोधला पाहिजे, चांगला मनुष्य शोधला पाहिजे. असे सावकारी लोक नकोय.
वरती गेल्यावर सावकार केस दाखवून की तो.
चला इथनं प्रस्थान करू.
देवा, तुम्हाला नाही वाटत का भूक लागली?
हा हा माझ्या पोटामध्ये पण गोळा आल्यासारखं झालंय, थोडस खावं असं वाटतंय. काय बरं खावं या पृथ्वी तलावर?
चला आता बघू, आता पुढे गेलो, चला काय भेटतंय का नाही.
चला,
देवा, आपण पाच मनुष्यांच्या घरी गेलो परंतु कोण बोललं नाही आपल्याला. जेवण करा.
कलियुग आहे बाबा, आता एक शेवटचं घर बघूया की इथं आपल्याला जेवणाच मिळतो का.
ह्या मातेला विचारा.
माई, आम्हाला खूप भूक लागली आहे, दोन घास खाण्यास मिळतील?
नाटकं बिटकं करता की काय? माझंच घर दिसलं तुम्हाला?
<laughs> नाही माते, खरंच आम्हाला भूक लागलेली आहे.
नाही माते,
मी पण एकटीच असते बाळांनो इथं. असल चटणी मिरची दोन चपात्या तेवढ्यात भागल का तुमचं?
बरं बरं, चालेल आम्हाला.
बसा बसा, आणते
या स्थानापन्न व्हा. मातेनं आपणास जेवणास होकार दिला. हा
ही माता चांगली दिसते.
हा हा आला. वा वा, धन्यवाद आई. वा वा, छान आहे, उत्तम. <laughs> मन तृप्त झालंय माझं. <laughs>
पाणी आणते.
हा वा, ही माता किती छान आहे ना. हा, खूप छान स्वभाव आहे यांचा.
हो, खूपच छान आहे. हो
आपल्याला अशाच माणसाची जरूरत आहे.
देवा, हे मातेला जायचं वर घेऊन.
हा क्षणिक तोच विचार माझ्या डोक्यामध्ये आला होता. यांनाच घेऊन जायचं का? हा, म्हणजे आपलं टार्गेट पूर्ण होईल.
हो
हो हो हो हो, असते असते असते. हा, काळजी घ्यायची, गडबड नाही करायची अशी, असते जेवायचं. पाणी पी, पाणी पी. अजून काय खायला आहे का बघते मी. सावकाश आले, काळजी ते पाणी पी, पाणी पी.
देवा, का रडताय तुम्ही?
आम्हाला आमच्या मातेचं स्मरण झालं. आमची माता पण आम्ही जेवताना असंच पाणी आणून द्यायची ठसका लागल्यानंतर. खूप छान आहे माता, आपण हिला नाही नेऊया. किती पुण्याचं काम करते. या मातेला उदंड आयुष्य लाभो, आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव.
चला चित्रगुप्त,
चला.
आपण चांगला माणूस शोधतोय.
हो
ही माता पण छान होते.
हो
हा, पण अशा अन्नदान करणाऱ्या मातेला आपण वर न्यायचं म्हणजे पाप करण्यासारखं आहे.
हो, खूप मोठं पाप करण्यासारखं आहे.
किती छान भोजन घातलं, किती आग्रहानं भोजन घातलं.
खूपच सुंदर. हो
मला तर आमच्या मातेचं स्मरण झालंय. आपण यांना नाही नेऊया, आपण दुसरं घर शोधूया, चांगला माणूस शोधूया. चला.
चित्रगुप्त,
देवा बोला.
ते कुठली वास्तू म्हणायची? खूप गर्दी आहे इथं.
मा
आपल्याला नक्कीच इथं चांगला मनुष्य गावेल.
भेटन भेटन इथं तरी चांगला मनुष्य सापडला पाहिजे आपल्याला.
या वास्तूला काय बरं म्हणायचं?
देवा मला माहित नाही हो.
आपणास ठाव नाही? बर. हे मनुष्या, या वास्तूला काय म्हणायचं बरं?
कशाला वाचतो नाही येते.
या वास्तूला मग
धाबा आहे धाबा
धाबा म्हणजे काय?
धाबा. अरे तिथे ना दारू मिळते, दारू.
दारू?
हम्म.
हा काय प्रकार म्हणायचा?
अरे दारू म्हणजे अमृत मिळत, अमृत.
चित्रगुप्त, पृथ्वीवरती पण अमृत मिळतं? अरे वा, आपण काय प्राशन करताय?
हा
तुम्ही काय पिताय हे?
मला सांग आधी तू कोण आहे?
मी yamraj.
तू yamraj, मग मी पृथ्वीराज.
हा, असू दे, हे चित्रगुप्त आहेत माझ्यासोबत.
अरे गुप्त गुप्त गुल्लू गुल्लू पावडर कमी लावायचं ना.
तुम्ही हे काय प्राशन करताय?
अमृत आहे अमृत.
अमृत.
हम्म.
अमृत.
हे मनुष्या, आम्हासे आम्हासे याचा लाभ मिळेल का?
हा म्हणून मी एकशे ऐंशी रुपये देऊन आणले राव. तू तू आणणार राव, माझे पैसे नाही आधीच.
आम्हास प्राशन करायचे आहे.
थोडंच पैसे.
हा, अगदी थोडा लाभार्थी होतो याचा.
अरे आमच्यात माणूस काय बाबा, ठेवावं लागती. बेवड्यांनी बेवड्याला मदत केली पाहिजे.
देवा
मस्त चव आहे याची.
ए बस, ए ए संपले, ए संपले, संपले संपले.
देवा मला मला देवा ओ देवा देवा स्वतःला सावरा देवा देवा
कमी प्यायचा ना जरा, कमी प्यायचा.
<laughs> हा, मी यम आहे.
स्वतःला सावरा.
<laughs> हे कोणा तिकडे? माझीच गत आहे. <laughs>
यमदेवीचा फोन आलाय.
ए, पगार झाला नाही तिला सांग, नंतर करू फोन. <laughs>
yamraj स्वतःला सावरा तुम्ही.
हे कुठलं वाहन म्हणायचं? मला सॉरी करायची याची. हा रेडा तर नाही ना माझा?
अहो रेडा नाहीये हा, पृथ्वीवरचा
हम्म हम्म पृथ्वीवरचा वाहन आहे.
वाहन आहे, वाहन. हा
आम्हाला याची सॉरी करायची आहे.
करा.
चित्रगुप्त, हे पकडा. हा, हम्म अरे कुठे गेलं रेड्याच?
यमदेव तस तसं नाही हो, तर पुढच्या पुढच्या साईडने बसा यमदेव,
हम्म अच्छा, या साईडने.
इकडनं.
नाही, आधी परवानगी घेतो.
हा घ्या.
आम्हा स्वर्गात जायचे आहे. मी आपणा स्वार होऊ शकतो का? ओके. हा, <laughs> आपणही बसावं.
दे- अ, देवा अ, देवा, अयो देवा देवा देवा. पृथ्वी तलावरती जर वाहन चालवायचं असेल ना तर नियम दोन आहेत. नियम पहिला, हेल्मेट वापरून गाडी चालवायची, आणि नियम दुसरा, मद्यपान करायचं नाही. देवा, कळलं का? देवा.
yamraj असू द्या की मनुष्य, पृथ्वीवर जर गाडी चालवायची असेल तर दोन नियम पाळणे खूप गरजेचं आहे. नियम पहिला, मद्यपान करून गाडी चालू नका. नियम दुसरा, हेल्मेट घातल्याशिवाय गाडीवर बसू नका. धन्यवाद.